ahmednagarमधील भिंगार पंचशील नगर या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. भिंगार शहरामध्ये विकासाची कामं करत असताना प्रशासकीय अडचणींना सामोरं जावं लागतं. आता भिंगार शहराचा महापालिका हद्दीत समावेश करण्यासाठीची प्रक्रिया प्रशासकीय पातळीवर सुरू असून नगर महानगरपालिका निवडणुकीपर्यंत भिंगार शहराचा समावेश होईल आणि विकास कामातून विकसित उपनगर निर्माण करू. राज्य सरकारच्या माध्यमातून बहुतांश रस्त्याची कामे मंजूर केली असून ती लवकरच पूर्ण होतील. विधानसभा मतदारसंघातील विविध भागात सामाजिक भवनाची निर्मिती केली असून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार या ठिकाणी मांडले जातात. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारणीचं काम सुरू आहे. तसेच छत्रपती संभाजी महाराज यांच्या देखील पूर्णाकृती पुतळ्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. तर माळीवाडा येथे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त पुतळा उभारणीच्या कामाचं भूमिपूजन लवकरच होणार आहे. सामाजिक विचारांची झालर महापुरुषांच्या विचारातून होत असते, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. भिंगार पंचशील नगर येथे लाडकी बहीण योजनेसंदर्भात आयोजित बैठकीत आमदार संग्राम जगताप बोलत होते. यावेळी प्राध्यापक माणिकराव विधाते, संभाजी भिंगारदिवे, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, सुरेश बनसोडे, कलीम शेख, जया गायकवाड, सिद्धार्थ आढाव, श्याम वागसकर, संजय सपकाळ, मुसा सय्यद, सुरेश मेहता, संपत बेरड, सुदाम गांजले, सुहास धीवर, अनिल तेजी, भाऊ भिंगारदिवे, ज्ञानेश्वर फासे, एकनाथ भिंगारदिवे, अमित खामकर, अजिंक्य भिंगारदिवे, मतीन शेख, दीपक निपाणी, अक्षय नागपुरे, दीपक राहिंज, विशाल बेलपवार, प्रदीप वावरे, अक्षय भिंगारदिवे, संजय खताडे, सागर चवणके, प्रवीण चव्हाण, मंगेश खताळ, शिवम भंडारे, सुभाष साळवे, संतोष बोबडे, अंकुश मोहिते, विशाल राहिंज, दिनेश लंगोटे, एकनाथ भिंगारदिवे, विजय बोंदर्डे, सुदर्शन भिंगारदिवे, संजय भिंगारदिवे यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी आमदार संग्राम जगताप बोलताना म्हणाले, शासनाच्या विविध योजना शेवटच्या घरापर्यंत घेऊन जाण्याचं काम आम्ही करत आहोत. आमचं काम वास्तविक असून निवडणूक ही झालेल्या विकास कामावरच लढवली जाईल. नागरिकांच्या प्रश्नासाठी फुल टाइम काम करत असून काही जण काल्पनिक चित्र निर्माण करू पाहतायत, हा त्यांचा राजकीय अजेंडा आहे. आता लवकरच शहरात इलेक्ट्रिक बस सुरू होणार असून भिंगार शहरातील महिला देखील सुखरूप प्रवास करून आपल्या घरी परततील, असं ते म्हणाले. तर संभाजी भिंगारदिवे म्हणाले, भिंगार शहराच्या विकासाला आमदार संग्राम जगताप यांनी निधीच्या माध्यमातून गती दिली. आतापर्यंत एवढी विकास कामं कधी झाली नव्हती. सर्वांना सोबत घेऊन काम करत असल्यामुळेच जनतेचे प्रश्न सुटले जात आहेत, असं ते म्हणाले. यावेळी प्राध्यापक माणिकराव विधाते यांनी राज्य शासनाची लाडकी बहीण योजना शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाण्यासाठी सर्वांनी काम करावं, असं सांगितलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सिद्धार्थ आढाव यांनी केलं, तर आभार सुहास धीवर यांनी मानले.
आपले संजू भाऊ सागर भाऊ प्रवीणजी चव्हाण, मंगेशजी त्याचप्रमाणे भंडारेजी, सुभाषराव साळवे, संतोष भाऊ डोबळे, अंकुश मोहिते, विशालजी राईत, उपस्थित असणारे महानगरपालिकेचे नगरसेवक व डॉक्टर सन्मान्य सागरभाऊ बोर्ले. खरं तर आता बरीच मनोगत ही थोडक्यामध्ये आपल्याला मांडलेली आहे आणि बऱ्यापैकी प्रास्ताविक सिद्धार्थजी आडोसकर यांनी केलेलं आहे. आपण सर्वांनी या नगर शहराचा जर इतिहास जाणून घेतला बेजी साहेब, तर एक जातीवादाच्या बाबतीमध्ये 85 पासून ती निवडणूक सुरू झाली. 85ची निवडणूक जर आठवली तर ती निवडणूक पूर्णपणे एक वेगळ्या विचाराने जातीवादावर झाली आणि त्यावेळेसपासून त्या निवडणुकाला तशा प्रकारे सुरुवात झाली. हा इतिहास आहे, ते काय मी सांगतो म्हणून नाही, ते रेकॉर्ड आहे. आणि म्हणून या बाबतीमध्ये निवडणुका घडत गेल्या, निवडणुका होतच असतात, दर 5 वर्षाला निवडणूक होत असतात, मग त्या लोकसभेच्या असो विधानसभेच्या असो. आणि मग प्रत्येक व्यक्ती असेल या भारत देशामध्ये लोकशाहीने अधिकार दिलेला आहे, कुठलाही व्यक्ती त्या निवडणुकीमध्ये अर्ज दाखल करू शकतो. लोकसभेची निवडणूक जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही फक्त देशामध्ये नाव पाहिजे, कुठल्याही राज्यामध्ये आपण अर्ज भरू शकतो. महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला विधानसभेची निवडणूक करायची असेल तर तुम्ही maharashtra राज्यामध्ये नाव पाहिजे, तुम्ही कुठेही कुठल्याही जिल्ह्यामध्ये जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता. ही लोकशाहीची एक प्रक्रिया आहे. आणि म्हणून तशा प्रकारे स्वातंत्र्य मिळाल्यापासून 75 वर्षामध्ये, आता 76 वर्ष सुरू झालेलं आहे आपलं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ही सगळी लोकशाहीची एक प्रक्रिया सुरू आहे. आणि म्हणून या वर्षी या निवडणूक आपण जर पाहिल्या की दिवसभर आपण एक प्रामुख्याने मुद्दा मांडला की संविधानाच्या बाबतीमध्ये तुम्ही सांगितलं की या चळवळीमध्ये तुम्ही पाहिजेत, आम्ही या चळवळीमध्ये सातत्याने काम करत गेलो आणि म्हणून त्या चळवळीमध्ये असल्यामुळे आम्हाला लक्षात आलं की इथं या नगर शहरामध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आमदार म्हणून संधी दिली तर आम्ही निर्णय घेतला की प्रत्येक उपनगर, जेवढे उपनगर आहेत त्या उपनगरांमध्ये एक असं सामाजिक भवन असलं पाहिजे जिथं आंबेडकरी विचार मांडला गेला पाहिजे. म्हणून आज थोडे नाही तर 10 सामाजिक सभागृह मागच्या काही काळामध्ये आपण बांधलेले आहेत. तुम्ही गोलेगावमध्ये जा तुम्हाला पाहायला भेटेल, तुम्ही सिद्धार्थनगरमध्ये जा तर तुम्हाला तिथं काम चालू असताना पाहायला भेटेल. सावेडीला आपण बांधलं, डबल मजली बांधलेलं, असे प्रत्येक भागामध्ये बांधलेले आहेत. आणि म्हणून या सगळ्या चळवळीमध्ये असल्यामुळं आम्हाला चळवळीतल्या लोकांनी मागणी केली की आता तुम्ही सभागृह बांधलेले आहेत, आता आमची फार वर्षी इच्छा आहे की नगर शहरामध्ये आम्ही बऱ्याच वर्ष संघर्ष केला. सुरेश भाऊला लोक कायम सांगायचे संभाजी जाते की काय पाहिजे आम्हाला, आम्हाला आता सभागृह नका देऊ, आम्हाला काही नका देऊ, पण आम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा पाहिजे. हे सुरेश भाऊंची मागणी.
आणि ते देखील उभा करण्याचं काम आज चालू आहे. तुम्ही जर पाहिलं तर डे नाईट काम तिथं चालू आहे. त्याच्या मंजुरी आणण्याचं काम सगळं स्वतः सुरेश भाऊ मुंबईला जायचे, इथून जिल्ह्याचा प्रस्ताव तयार केला, सुरेश भाऊ दर आठवड्याला सकपाळ साहेब मुंबईला जायचं काम मी म्हणलं ती पूर्णपणे जबाबदारी. पुतळा तयार करायचा, क्लेचा पुतळा करायचा, क्ले मॉडेल बनवायचं, त्याच्या मंजुऱ्या घ्यायच्या, हे सगळं काम त्यांनी स्वतः केलं. स्वतः लोकांना घेऊन जायचा. त्याच्या अगोदर न्यायालयीन लढाई चालू होती, तिथं देखील न्यायालयामध्ये हे आपल्या औरंगाबादच्या उच्च न्यायालयामध्ये हे लोक जायचे. म्हणजे याला फार सातत्याने पाठपुरावा लागतो आणि ते पाठपुरावा करण्याचं काम हे करायचं. जिथं अडचणी तिथं आम्हाला फोन लावायची, ते सगळं झालं पाहिजे. आणि तशा प्रकारची सगळी दिशा आपण सातत्याने ठरवत गेलो. म्हणून आज देखील हे मागणी मी म्हणतो 30 वर्षापेक्षाही मला वाटतं अधिकचा काळ असेल ती मागणी चालू. आणि सुप्रीम कोर्टात जो पुतळा उभा राहिलाय त्याच्यानंतर सेम पुतळा हा आपल्याकडे पहिला नगरमध्ये तयार झाला. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. हे काय कुठलंही निवडणुकीचे आश्वासन नाही, चालू झालेलं काम आहे, हे सगळं चालू झालेलं काम आहे. मी कुठेही तुम्हाला सांगतो, इथं एकही काल्पनिक बोलणार नाही. जसे निवडणूक लागलं तर वागसकर साहेब लोक येतात आणि ते काय सांगतात, ते काल्पनिक गोष्टी सांगतात. जसं चित्रपट सुरू होण्याच्या अगोदर आपल्याला पहिले सांगितलं जातं की हा चित्रपट वास्तविक नसून हा काल्पनिक बनवलेला आहे. तसं आता निवडणूक झाली की काल्पनिक संकल्पना मांडणाऱ्या लोकांची चळवळ ही सुरू झालेली असते. त्यामुळे सगळे लोक काल्पनिक बोलणारे लोक, म्हणजे त्यांना धर्म आठवल, त्यांना जात आठवल, त्यांना कुठेतरी आम्ही असं करणार आहे, आम्ही तसं करणार आहे, यांनी असं केलं, हे सगळं काल्पनिक बोलतात. त्यामुळे हे सगळं काल्पनिक चित्र उभा करणारे लोक येणार, ते सुरू झालेले असतात. आणि हे काय देशामध्ये आज आता चालू झालं या निवडणूक असं नाहीये, ते जसं सांगितलं ते 75 वर्षापासून सुरू झालेले आहे. शेवटी लोकशाही आल्यानंतर हे लोक आता शेवटी प्रत्येकाच्या विरोधामध्ये उमेदवार असतो, इथं काय कुणी बिनविरोध होत नसतं. ते छोट्या छोट्या खालच्या निवडणुका बिनविरोध होत्यात. कारण मी सुद्धा दिवस पहिल्यांदा ज्या वेळेला महानगरपालिकेत महापौर झालो, त्या महापौर ह्याच्यामध्ये ज्यावेळेला नगरसेवक झालो तर ते बिनविरोध झालेलं होतं. पण या निवडणुका वरच्या निवडणूक बिनविरोध होत नाही. जसं मी सांगितलं, उद्या बिनविरोध होतं दिसलं तर बाहेर राज्यातून कोणी बाहेर जिल्ह्यातून कोणी फॉर्म भरू शकत, पण ही निवडणूक काय बिनविरोध होत नसते. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला सामोरं जावं लागतं आणि ती चांगली गोष्ट आहे. शेवटी आपण प्रत्येकाने एक स्वतःला स्वतःचं काम सिद्ध करण्याची, सांगण्याची जी वेळ मिळते, मी तुमच्यापर्यंत पोहोचतो, तुम्ही ऐकणार, तुम्ही मला विचारू शकता, भाऊ असं असं अडचण आहे, तुम्ही काय केलं, आम्ही तुमच्याकडे आलो, सांगितलं, पाठपुरावठा केला. कारण प्रत्येक गोष्टीला पाठपुरावठा लागतो आणि पाठपुरावा करून याच्यामध्ये आपल्याला खरं तर मागणी करावं लागतं आणि मग त्या सगळ्या मागण्या आपण करत गेलो. आज तुम्हाला सांगतो की या नगर शहरामध्ये तेवढाच पुतळा नाही, महामानव डॉक्टर आंबेडकरांचाच पुतळा नाही जाते, तर आता एक महिन्या दीड महिन्यामध्ये तुम्हाला महात्मा फुले सावित्रीबाई फुले पुतळ्याचं देखील भूमिपूजन झालेलं पाहायला मिळेल.
देखील आता मंजुऱ्या सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत. त्या सगळ्या प्रक्रिया आपण पूर्ण केल्या. संभाजी महाराजांचा देखील पुतळा 2007 मध्ये ठराव झाला होता, 2007 मध्ये की डॉक्टर बुरुडे साहेब तुमच्या तिकडे बसवायचा तुमचं कॉलेज चौकात, त्याचा कुणीही पाठपुरावा केला नव्हता. पण आमच्याकडे मागच्या 2-3 वर्षामध्ये लोक आले की आपल्याला संभाजी महाराजांच्या पुतळ्याचा ठराव कैलासवासी बिरुडे मामांनी मांडला होता महानगरपालिका सभागृहामध्ये, तर तो देखील झाला पाहिजे. त्याचंही काम तुम्ही जर पाहिलं तर त्याचंही पूर्णकृती पुतळ्याचं काम हे प्रगती पथावर आहे. आणि म्हणून या शहराला कुठेतरी सामाजिक समतोलतेचं झालं, विचाराची झालं हे असणं गरजेचं असतं. आणि मग ती कुठून निर्माण होत असते? ती पुतळ्यातून निर्माण होत असते. तर म्हणजे सगळ्या क्षेत्रामधलं काम, प्रत्येक समाजाचं काम हे आपण सातत्याने करत गेलो. आज भिंगारच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर भिंगारमध्ये आपण जर पूर्वी पाहिलं तर वेशीच्या बाहेर कलीमभाई मुसाभाईंना आम्ही इथं मांड्या घालून आम्ही रस्त्यावर बसलो होतो वेशीच्या बाहेर. आणि तिथं बसल्यानंतर आम्ही त्या रस्त्याकरता अनेक वेळा आंदोलन केलं. पण आता नंतर मी म्हटलं आता हे आंदोलन किती वेळा करायचं, त्याला प्रश्न कसा मार्गी लावायचा, त्याच्यामध्ये आम्ही प्रयत्न चालू केले, पाठपुरावठा चालू केला. आणि मग नॅशनल हायवेशी चर्चा करून, कॅन्टोन्मेंटच्या लोकांशी चर्चा करून ही पाईपलाईन नवीन टाकून घेतली आणि तो रस्ता दुरुस्त करण्याचं काम केलं. वेशीच्या बाबतीमध्ये देखील अनेक वेळा आपण प्रयत्न केले, पण आपल्याला त्याला अधिकृत परवानगी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समाज परिवर्तनवादी छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिरावजी फुले, थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे, उपस्थित माता भगिनी आणि बंधूंनो आणि आमच्या लाडक्या आमदाराबरोबर आलेले तुमचे लाडके कार्यकर्ते, सर्व या व्यासपीठावर बसलेले कार्यकर्ते, उपस्थित सर्व बालगोपाळांनो, आज या ठिकाणी लाडक्या बहिणीचा विषय घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. तर लाडक्या बहिणीचा विषय हा आढाव सरांनी आणि विधाते सरांनी आपल्या समोर सांगितलेलाच आहे. ते कशा पद्धतीने फॉर्म भरायचे, 4 प्रकार सांगितले त्याच्यातले, त्या पद्धतीने तुम्ही फॉर्म भरा म्हणजे तुम्हाला सहजासहजी त्या योजनेचा लाभ मिळण्याचं काम होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी सरांनी सांगितलं की संविधान बचावासाठी आम्ही लढा देणार आहोत आणि सामाजिक कामाकरता या ठिकाणी आमदारांच्या पाठीमागं आहोत. ज्यांनी 400 पारचा नारा पार केला त्याला आपण धूळ चाटायला लावलं. आता त्यांच्यात हिंमत नाही की घटनेला हात लावायची.
आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या सरकारचं आज इलेक्शन होणार आहे, 1-1.5 महिन्यात निवडणुका होणार आहे. त्या निवडणुकामध्ये आपले आमदार आहेत आणि ज्या आमदारांनी या भिंगार शहरामध्ये आणि नगर शहरामध्ये काम केलेलं आहे.
खरं तर या ठिकाणी आढाव सरांनी आणि vikhe सरांनी, शरदराव वागसकरांनी बरोबर मनोगत व्यक्त केलेलं आहे. मी आपला अधिक वेळ घेत नाही, परंतु आपण पाहत आहोत की या ठिकाणी आपल्याला कामाची खूप अपेक्षा आहे, परंतु या 9-9.5 वर्षाच्या कालावधीत जे काही कामं झाले त्याचा आपण कधी विचार केला का? आपण 9.5 वर्षात आमदार साहेबांनी कोणते कोणते कामं केले याचा थोडासा आपण अभ्यास करायला पाहिजे. आज जेवढे लोक या ठिकाणी बसलेले आहेत हे सर्व प्रमुख कार्यकर्ते आहेत. खरं तर आपण लोकांना सांगितलं पाहिजे की आपल्या शहराचा आमदार कसा असावा, आपण आपल्या आमदार साहेबांनी कोणते कोणते कामं केलेले आहेत. मी तर सांगायला बसलो, उभा राहिलो, 1 तास भर 1.5 तास देखील पुरायचं नाही. एवढे असे भरगच्च असे कार्यक्रम, भरगच्च असे कामे केलेले आहेत. तुम्ही आपल्याला विनंती करतो की प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येक सभासदांनी आपण आपल्या साहेबांचं कार्य हे जनतेपर्यंत पोहोचवलं पाहिजे. या ठिकाणी आता वागसकर साहेबांनी अपेक्षा व्यक्त केली, खरोखर बरोबर आहे तुमचं वागसकर साहेब, परंतु या ठिकाणी आमदार साहेबांना सांगायची गरज नाही. असे काही कामं आमदार साहेबांच्या लक्षात आहेत की कुठं काय केलं पाहिजे, कुठं रस्ते दिले पाहिजेत, कुठं सभामंडप दिलं पाहिजे, कुठं लाईटी लावल्या पाहिजेत, हे.
कॉन्क्रीट रस्ता आहे. त्यानंतर शाळेमागचा त्या ठिकाणी असणाऱ्या बंद गटार टाकून त्यावर असणारा सिमेंटचा जो रस्ता आहे, हे तीनही काम आमदार साहेबांनी मंजूर केलेले आहेत आणि ते लवकरच काम आम्ही त्या ठिकाणी सुरू करू. त्याबद्दल देखील आपण कुठलीही शंका ठेवावी नाही अशी या ठिकाणी विनंती. त्यानंतर आपल्या भिंगार शहर राष्ट्रवादीचे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.